धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने यंदा दुसऱ्यांदा रन फॉर पांझरा या मोहिमेअंतर्गत marathon स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर पहाटेपासूनच या स्पर्धेसाठी धुळेकरांनी गर्दी केली होती. जवळपास तेरा हजाराहून अधिक धुळेकर नागरिक या रन फॉर मांजरा या marathon स्पर्धेत सहभागी झाले होते. यावेळी धुळेकरांनी ढोलताशांच्या तालावर ठेका धरत या marathon स्पर्धेचा आनंद घेतला. या marathon स्पर्धेला अभिनेत्री संस्कृती बालगुडे तसेच डबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांच्यासह कविता राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून लहान मुलांसह तरुण मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पाच किलोमीटर या तीन विभागात ही marathon स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भल्या पहाटे धुळेकर marathon मध्ये धावताना बघावयास मिळाले.
अ, नमस्कार, मी संस्कृती बालगुडे. मी अ, अ, फिट धुळे हिट धुळे या marathon च्या इथे आहे आणि हा सीझन टू आहे. अ, मी असं ऐकलं होतं की मागच्या वर्षी पंचवी पंचवीस हजारापेक्षा जास्त एंट्रीज होत्या आणि अ, मला कळतंय का, कारण का आत्ता साडेपाचला सकाळी लोकांचा जो उत्साह आहे अ, तो खूपच कौतुकास्पद आहे, कारण का मी स्वतः कधी marathon ला पळालेले नाही आहे इतक्या सकाळी उठून. तर त्यामुळे अ, ज्यांनी हा उपक्रम राबवला आहे त्यांचंही खूप कौतुक, कारण का अ, अ, जशी त्यांची टॅगलाईन होती की आपण आ- आपल्या आरोग्यासाठी धावूयात, तर मला असं वाटतं याच्यापेक्षा जास्त चांगली गोष्ट होऊ शकत नाही. आणि लोकांचा उत्साह बघता किंवा ज्या संख्येने आत्ता लोक इथे बाहेर आलेत आणि ज्या संख्येने ते पळत होते ते बघून मला खरंच खूप बरं वाटलं. आणि अ, बाकी काही नाही, सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना जे marathon अ, ज्यांनी अ, भागही घेतला आहे याच्यात, आता कोण जिंकेल आपल्याला माहिती नाही, पण ज्यांनी भागही घेतला त्यांचंही खूप कौतुक आणि ज्यांनी अ, हिट धुळे फिट धुळे ही marathon आयोजित केली त्यांचंही खूप कौतुक. All the best.
देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी खेलेगा इंडिया तो जीतेगा इंडिया अशा प्रकारचं एक स्लोगन दिलं होतं. मागच्या एशियाड गेममध्ये शंभरच्या वर पदक आपण जिंकलोय आणि मग देशामध्ये क्रीडा संदर्भात, आरोग्य संदर्भात एक जागृतीचं वातावरण आहे. आपण पाहिलं की दिल्ली, मुंबई इथे marathon स्पर्धा होत असते, पण धुळ्यामध्ये सुद्धा सलग दुसऱ्यांदा marathon स्पर्धा झाली. पूर्ण देशभरातनं आयकन याच्यामध्ये आले आणि किमान पंधरा ते वीस हजार लोकांनी याच्यामध्ये सहभागी झालेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून ही marathon स्पर्धा ठेवण्यात आली. त्याच्यामध्ये बंधुभाव, सलोखा आणि समन्वय हा सुद्धा त्याच्या माध्यमातून हेतू होता. मी आमच्या तमाम प्रशासनाच्या वतीने, महाराष्ट्र सरकारच्या वतीने द- धुळे पोलीस दलाचं मनापासून अभिनंदन करतो. असा एक चांगला प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला आणि तोही यशस्वी झाला आहे. माझी अशी अपेक्षा आहे की अनेक वर्ष ही स्पर्धा पुढच्या काळात चालू राहील.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.